श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरणा, लोकपाला सर्वेशा, अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म, वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, हेरळी करादी शास्त्रासी, वेतने देऊनी ठेविती. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी, करुणी लोका उपदेशिती. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहजस्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढुनी, प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर, यतिराज हासले, मुखे काही न बोलिती, वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी, हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथुनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान, याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी, पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिले. नित्य नियम सारुनी, ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारसी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडले. आपुल्या अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक, दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडूनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारसी, जागृती आली तयांसी, त्यांनी धरुनी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी, पुसता मागील प्रश्नासी, खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर, तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी, काय म्हणूनी भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येचे. बुवाप्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रू भरले नयन, कंठ झाला सद्गदित. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळुनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत, सदा परिसोत भाविक भक्त.
सप्तमोऽध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंतवेशा अनंता. राजा निजाम सरकार, त्याचे पदरी दप्तरदार राजे रायबहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागिरी, त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणूनी, चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास, सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिन, चिंता नळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैसीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिधली दाने, आरोग्य व्हावे म्हणूनी. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासुनी, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र, दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास, स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामीसेवा. यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणुनी हितगोष्टी, मानसी विचारुनी शेवटी. त्वरित आले अक्कलकोटी, प्रिय पत्नीसहित. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी. स्वामीचरित्र परस्परी, प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करुनी, पूजाद्रव्य घेऊनी. अर्पावया समर्थचरणी, जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत, सदा परिसोत प्रेमळ भक्त. अष्टमोऽध्याय गोड हा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोऽध्याय. श्रीरस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने, अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक, दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, येथे अवतरले परब्रह्म. ते नगरी वैकुंठधाम, प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामीसेवक, त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामीसेवा सकळीक, तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणूनी, विनंती कराल स्वामीचरणी. तरी आपणा लागुनी, द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, 2,000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, इतुके कार्य जरी करीसी, तरी 10,000 रुपयांसी देईल सत्यवचन हे.
बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती. बाई आनंदिली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले. येऊन स्मशानभूमीत आले. यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाती टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करून ऐसी, चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटता स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे व औषध तेणे जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्र. ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे? महाराज आज्ञापिती. गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. भारत माता की जय.